हॅलो.
हॅलो.
काय चालू नाही ते?
काय नाही, निवांत आहे. बोला हे माझ्यात आहे.
मळ्यात आहे काय? काय करताय मळ्यात?
काय चालू आहे आपले काम.
आपली कामं?
हा.
हायला आमदारकीच्या तोंडावर जर तुम्ही रानात कामं करत बसला तर कसं व्हायचं?
आमदारकीच काय चालू आहे दादाचं.
दादाचा प्रचार आहे काय?
हा.
का हो असं?
मग नानाचा पट्टी आहे नाना दादा म्हणजे.
हा.
जेवढं प्रेम नानावर तेवढंच प्रेम दादावर.
लगा पहिल्याच दणक्यात बोलून मोकळा झाला काय?
मग
आणि काय काय दादाची काय काम आहे ती? दादा निवांत असं खाऊन पिऊन निवांत इकडे तिकडे फिरणारा माणूस आणि काय दादाची काम आहे ती?
दादाचे काम काय, दादाच्या हातात सत्ता आली तर दादा काम करणार ना.
बर.
आता सत्ताच नाही म्हणलं दादाने काय करायचं?
आणि भारत नानाचा पट्ट्या, भारत नानाने काय काम केले?
नानाने नानाची काम जाऊन विचाराय पंढरपूर मंगळवेढ्यात जरा.
बर.
हम्म.
काय समाधान दादा नाही ते काम समाधान आवताडे केली नाही ते काम?
सामान दादा कशाला सामान दादा पुणे मुंबई दिल्लीत फिरत बसतोय.
अरे हो, असं तुम्ही म्हणू नका. पंढरपुरात ना आता परिचारक गटानं पाठिंबा दिला, मग येडा आहे काय ती पाठिंबा द्यायला?
काय नाही, आता लोकसभेला बी पाठिंबा होताच की परिचारक गटाचा.
हा.
45,500 लेट गेले पण शिंदे.
<laughs> पंढरपूर मंगळवेढ्यात नाही.
मग सगळी सगळी जनता एकीकडे झाली, सगळी पुढे एकीकडे, जनता एकीकडे झाली आता.
बर. हा.
हा.
ते खासदारकीचा विषय सोडा, त्या टाइमला जरा वार वेगळं होतं.
हा. आता बी नानाच्या पोराचाच वारा आहे.
नानाचं पोरग. बर.
हा.
नाना अजून जिवंत आहे तर म्हणा की तुमच्या सगळ्यात.
मग नाना काय त्या दिवशी मागच्या सभा बघितली नाही दादा, कशी सभा होती.
हम्म. काय माहित नाही राव आपल्याला.
हम्म.
हम्म. काय झालं सभेत?
निबार गर्दी होती राव सभेला.
तर किती हजार लोक होते?
10-15 हजार लोक होती.
बर. हा, स्टेटस बघितलं ना मी, स्टेटस ठेवलेला तुम्ही बरोबर आहे.
हा. लोक राव पदर नाही तिथे अजून रुपया खर्च करत नाही जात.
बर. हे बाकीचं करते ते पदरनं तरी लोक येत नाही ते काय?
हा. तरी लोक गाडीत बसायला तयार नाही त्यांच्या.
असं म्हणणार राव.
मग
हा. आता एवढं मोठं महामार्ग आहे ते, परत म्हटलं समाधान दादानं पंढरपूर तालुक्यात मंगळवेढामध्ये भरपूर काम आहे, ते विकास काम भरपूर आहेत, रस्ते म्हणा किंवा इतर काय समाज मंदिर आहे.
काय नाही, सगळी सगळी कागदावर काम आहे बघा त्यांची. हे केलं निवडणुकीच्या पुढे 2 महिन्यातच सगळं आलंय ते, नाही तर नव्हतं तिथं पहिले.
बर, मग कुठं होतं? गुवाहाटीला होतं का काय बापून संग?
गुवाहाटीला कुठं तिकडे कुठं तर रस्ते कर्नाटक आणि इकडेच फिरतय ते कुठं तर चालू आहे.
हा. पण आता समाधान दादाची कामं उघड दिसते ती पंढरपूर तालुक्यात, पण परिचारकापेक्षा दादा नसते तो चांगलं कमवलंय ना तिथं.
हा.
समाधान आवताडे.
कमल असेल पण लोक बीजेपीवर लोक नाराज आहेत.
भाजपवर नाराज आहे ती, मग काय तुमच्यावर खुश आहे ती काय?
हा. मग मराठा आरक्षण दिलं नसल्यामुळं.
हम्म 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 हम्म.
हम्म.
भगीरथ दादामध्ये कुठला पक्ष आहे ते?
BRS त्यात गेलं आता त्यात ना.
BRS मध्ये गेलं म्हणजे काय भाजपमध्ये गेलं नाहीत ना दादा.
हा, BRS मध्ये गेलं, BRS तिकडे पडलं डायरेक्ट. आता दादा कुठं आहे मग?
आता दादा काँग्रेसमध्ये आहेत.
मग तेव्हाच जायचं ना काँग्रेसमध्ये मग.
नाही, तेव्हा अस्तित्वाची लढाई होती दादाची.
बर.
हा.
असू द्या आता, प्रणिताईचा पाठिंबा आहे दादाला दिसतोय.
अहो काय नाही, मग आधी चांगलं आता 45,000 मागणं लेट गेलं तर पण आता 50,000 मतदान दादा निवडून येणार.
फिक्स.
फिक्स.
आवताडे साहेबांना पण पाठिंबा आहे की भरपूर जणांचा.
आवताड्याला नाही, नुसतं पुढाऱ्याचा पाठिंबा आहे आवताड्याला.
मग जनतेचा नाही काय?
जनता सगळी दादा सोबत.
बर.
हा.
युवा पिढी तर आहे का नाही मग?
युवा पिढी सुद्धा सगळी दादा सोबत आहे.
बरं, आता तिरंगी लढत आहे पंढरपूर मंगळवेढ्यातनं.
आहे तिरंगी लढत.
तिसरा उमेदवार माहिती असेल की तुम्हाला?
कुठलं ते अनिल सावंत आणलाय तिकडनं कुठनं तर.
तिकडनं कुठनं म्हणजे प्रॉपर माणूस आहे की आपला असं का?
कुठला ते ओळख सुद्धा नाही इथं आमचे कोणा, त्याला एक माणूस सुद्धा ओळखत नाही आमच्या गावात.
आता तुतारीत मग तुतारी त्यांना कशी काय मिळाली मग? भगीरथ दादाला काय मिळालं नाही?
हे सगळं ती 2009चा यांनी दानानं कसं ह्यांना दिवसा चांगल्या दाखवलेलं तर त्यामुळे हे कशी करायला लागली.
बर.
हा. मोहिते पाटलानं केलं ही.
असं खेळ आहे. काय केलं?
मोहिते पाटलानं त्याला उमेदवारी दिली त्या अनिल सावंतला.
भगीरथ दादाला नको म्हणलं का मोहिते पाटील?
हा, ते 2009चा वाचपा काढायचा आहे म्हणून त्यांना.
बर.
हा, आता ह्यांचाच वाचपा जनता काढणार आहे.
100%.
भगीरथ दादाला तिकीट नाकारल्यामुळे ह्यांची चार मतदारसंघात यांचा पराभव होणार आहे तुझा.
बर बर बर. चार मतदारसंघ कुठलं कुठलं?
हा. सांगोला.
हम्म.
सांगोला, मोहोळ, माढा.
हम्म. माढ्यातनं काय, माढ्यातनं राव अभिजित पाटलाची हवा जोरात आहे.
नाही, दादा सांगतील त्याला आता, बघू दादा काय सांगतील.
बर.
दादा 2 दिवसात निर्णय घेणार आहे.
पाठिंबा कोणाला द्यायचा ते?
हा.
दिला ना पाठिंबा विठ्ठल परिवारानं ह्याला, रणजित शिंदेला.
नाही अजून.
हम्म.
चाललंय अजून, आज 2 दिवसात होणार आहे निर्णय त्याचा.
म्हणजे दादा म्हणाल ती पूर्व दिशा आहे काय तुमची सगळ्यांची?
हा, दादा म्हणेल ती पूर्व दिशा.
अनिल सावंत नाही मध्ये काय नोकरी महोत्सव कुठं काय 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 बरंच काय काय उपक्रम राबवलं युवा पिढीसाठी, बरंच काय काय केलंय युवा पिढी पण.
केलंय पण काय लोक पैशावर हे करत नाही की.
मग
इथं 40 वर्ष झालं राजकारणातले घर आहे ते, त्याला कोण काल आलंय लगे आमदारकी होत असते होय.
हा, गेल्यावेळेस वगैरे दादांराव थोडंफार जरा संयमन घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही पण गेल्या वेळेस साथ दिली नव्हती काही मग?
नाही नाही, गेल्यावर त्याला ते हे होतं जरा, ते नवीन होतं जरा, त्यामुळे त्याला जरा हे झालं, सगळ्यांनी घेरलं एकदम.
हम्म. भगीरथ दादाला हा.
हा.
ह्या वेळेस काय आहे?
त्यावेळेस काय नाही, 50,000 मतं निवडून येणार आहे.
बर.
हा.
आणि आवताडे आलं निवडून तर?
आवताडे आता येतच नाही निवडून, तेच गेलं झालं आता.
का हो?
परिचारकचे कार्यकर्ते सुद्धा आता भगीरथ दादाला म्हणते तुम्हाला मतदार टाकणार आहे आम्ही आता.
बर बर बर.
हा, नाराज आहे परिचारकचे कार्यकर्ते.
नाही, ते दिसून आलं की मध्ये बातम्यात नाही इकडून तिकडून.
हा.
हम्म.
ह्यावेळेस काय जो जबरदस्त मताने दादा आहे म्हणा की दंड थापटतच मग.
100%.
हम्म.
50,000 मताच्या पुढंच.
बघा सहज आकडा बोलायला लागला हो. जसं काय दुकानात बाजार आणत असले.
हा. नाही नाही, ही खरंच परिस्थिती आहे आता ही चालू.
हम्म. हम्म.
लोक बीजेपीला लय नाराज झाली ती.
नाही, भाजप पक्षाविषयी सोडा म्हणा, पण खाली जे त्यांचा उमेदवार आहे ते पण चांगलं कामाचं आहे ना आता काय काय ठिकाणी.
सगळे कागदावरच काम आहे हो.
हम्म.
सगळे बगल बच्चांना कामं देते ती.
हम्म.
विरोध पार्टीला सरपंचाला पण कामं हे करते ती, नाकार देते ती. आमच्या गटात ये, मग कामं देतो.
हा.
असं चालू आहे यांचं सगळं.
मग तिकडं नाही का विकास तुमच्या इकडं आवताडेकडनं?
आवताड्याचं काय एकच नाही इकडं आमच्याकडे.
हम्म.
सगळे कागदावर जायचे निक, एवढं कोट दिलं आणि तेवढं कोट दिलं.
आता पाणी आणलं आणि ह्याव केलं आणि त्याव केलं सांगते.
कशाच पाणी अजून कागदावरच आहे.
हम्म. खरं पाणी भारत ना आणलं होतं.
आचारसंहिता लागायच्या आधी 2 दिवस उद्घाटन केलंय, आधी काय नव्हतं काय. 3 वर्ष झाला आमदार.
<laughs> बर.
मग
काय रे, तापलाय गाड्या तुम्ही. प्रचार नाही काय तुमचा? प्रचार नाही काय?
प्रचार चालू आहे, जोरदार चालू आहे प्रचार.
तुम्ही तर राहणार आहे म्हणताय.
प्रचार आता रानातली कामं बघून जायचं.
बर, पहिलं आपलं पोटोबा शेती आणि मग बाकीचं काय असेल ते काय.
हा, मग जायचं संध्याकाळी सकाळ.
हम्म.
हा.
नाही.
दादाला तर काय प्रचार करायची सुद्धा गरज नाही, इतकं हे झाले.
बर, बघा इतकं उचलून धरलंय या दोन मतदारसंघाने.
हा. लय माणसं, लय माणसं अशी जरा भिवून आहे ती, त्यांना जरा भाजपच्या तडप चेहरा म्हणून मुळात बोलत नाही ती.
हा.
पण माणसं लय हे बरोबर 20 तारखेला कार्यक्रम करणार त्यांचा.
बर. गपचूप कार्यक्रम आहे म्हणा की.
गपचूप कार्यक्रम ह्यांचा करणार आहे.
संपवताय तुम्ही आवताडेन परिचारक घरानं.
काय नाही, आता आता फक्त 20 तारखेच्या पुढे भालकेच.
गुलाल तुमचाच आहे काय?
मग 100%.
बर.
हम्म.
असू द्या, आपण आमच्याकडे गरीबाकडे लक्ष ठेवा म्हणजे झालं.
तुमच्याकडे आहे लक्ष.
हम्म, काय लक्ष आहे? फोन सुद्धा उचल नाही, काल केलता फोन.
जर कामात होतो, तिकडेच होतो जाऊ.
दादांसोबत होता काय?
हा.
आमचं काहीतरी काम निघलं तर बघा तिकडं तुमच्या इकडे.
होय होय.
हम्म.
होय.
चालतंय, असू द्या, करा रानातलं काम मग.
होय होय.
ठेवा मग.
हा.